आता बातमी आहे राजकारणातनं. देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा मराठा महासंघाचे राष्ट्रीय सचिव संभाजी दहातोंडे यांनी व्यक्त केली आहे. तर मनोज जरांगे व्यक्ती द्वेषापोटी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत असंही दहातोंडेंनी म्हटलंय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी संभाजी दहातोंडे यांच्याशी केलेली ही खास बातचीत.
चार दिवस होऊन गेले तरी सुद्धा अजून मुख्यमंत्रीपदाचा निकाल लागला नाही. काय वाटतं की कोण व्हावं अशी तुमची इच्छा आहे?
नाही, मराठा महासंघाला आणि विस्थापित मराठा समाजाला असं वाटतं. आता ह्या गेल्या निवडणुकीमध्ये मी सक्रिय सहभाग घेतलेला होता मराठा महासंघाने आणि राज्यातल्या सर्व ठिकाणी मी गेलेलो होतो. पण आज असं मला महाराष्ट्रात एकंदरीत निश्चित प्रमाणे का हे झालेलं आहे का वेळ जरी लागत असला तरी देवेंद्र फडणवीस साहेबच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. त्याला कारण असं आहे का संपूर्ण महाराष्ट्रातला वारकरी, शेतकरी, लाडकी बहीण ह्या ह्या एकदम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बा बाजूने खंबीरपणे उभं राहिला. महाराष्ट्रातला विस्थापित मराठा म्हणजे ज्याच्या नव्वद टक्के बाजूला आणि दहा टक्केच वेगळे होते.
हम्म.
ह्या निवडणुकीच्या काळात नव्वद टक्के मराठा समाज देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व त्यांनी मान्य केलेलं होतं. आणि दहा टक्के जे दहा टक्के लोक आहेत प्रस्थापित कारखानदार, त्यांनी देवेंद्र फडणवीसच्या विरोधात कौल केलेला होता आणि ते त्यांनी व्यवहाररचना रचली होती, परंतु ती काय समाजाला मान्य झाली नाही.
बरं, पण दावा केला जातो की एकनाथ शिंदे हे आहेत, प्रेशर टॅक्टिक्स, दबाव तंत्र वापरतात.
हां, एकनाथ शिंदे साहेबांनी खूप चांगलं काम अडीच वर्ष मराठा समाजासाठी केलेलं आहे. पण गेल्या वेळेची निवडणूक पाहता आम्ही गेल्या वेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं. तो त्यांचा राजकीय भाग जरी असला तर एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा समाजासाठी खूप मोठं काम केलेलं आहे.
बरं, अच्छा. पण मग दुसरा मुद्दा येतोय की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जरांगेची आता भूमिका जी आहे ती स्पष्टपणे दिसून येते.
आता तुम्ही सगळं पाहिलेलं आहे, व्यक्तिद्वेषाच्या पोटी जरांगेंनी आंदोलन सुरू केलं.
बरं,
आम्ही जरांगे साहेबांवर महाराष्ट्रात संपूर्ण मराठा समाज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात, आता महाराष्ट्रात संपूर्ण मराठा समाज दे जरांगे पाटलाबरोबर आलेला होता.
कोणाविरोधात व्यक्तिदोष? बरं
परंतु जो जेव्हा जेव्हा त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव घ्यायला सुरू केलं तसेच तसे आंदोलन कमी कमी होत चाललं.
बरं
आज आंदोलन व्यक्तिदोष नसलं पाहिजे. आता आम्ही जी मराठा महासंघ एक एकशे पंचवीस वर्षाची संघटना आहे, परंतु ही संघटना एकशे पंचवीस वर्षाची कोणाच्या व्यक्तिदोषासाठी आंदोलन कधी केलं नाही. आम्ही गेल्या वेळेस मराठा समाजाने आंदोलन दिल्लीमध्ये केलं, मराठा महासंघाने आंदोलन केलं आणि आमची भूमिका एकच आहे का आरक्षणाची मर्यादा वाढवल्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही.
बरं, पण मग जरांगेच्या मागे कोण आहे?
नाही, ते आता त्या सगळ्याच महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे, ते निकाल बी स्पष्ट झालेला आहे कोण मागं आहेत आणि ते पडलेले बी आहेत.
बरं, अच्छा.
हां,
पण मग जरांगेला तुमचा पाठिंबा, सपोर्ट नाही आहे?
नाही नाही, त्यांच्या चांगल्या आंदोलनाला आमचा पाठिंबा होता त्या ज्यावेळेस त्यांनी मराठा समाजाचं आंदोलन सुरू केलं, पण जसे जसे व्यक्तिद्वेषावर आंदोलन सुरू केलं तर आता पाठिंबा नाही.
बरं, बिलकुल. व्यक्ती विरोधामध्ये त्यांनी भूमिका घेतली म्हणून जरांगेला पाठिंबा नाही, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावे असं मराठा महासंघाची मानस जो आहे तो व्यक्त केलेला आहे.